बाजार गरम असतो ना, 140 वगैरे.
वड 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 अशी.
भेटतात 10,000.
नमस्कार शेतकरी.
नमस्कार प्रवीण दादा.
घोडेगाव बाजार या म्हैस बाजारमध्ये या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहुणे आले होते आपल्याकडे वाशिम जिल्ह्यातून. त्यांना आपण म्हशी खरेदी करून दिल्यात दोन.
हां, ह्या दोन म्हशी.
हा, या दोन म्हशी खरेदी करून दिल्यात त्यांना. तर त्यांना आपण विचारू, त्यांना आपल्या यावर कसा वाटला आणि कशा किमतीत म्हशी खरेदी करून दिल्या.
बोला बाबा.
या बोला, शेतकरी येणारे शेतकरी बोला.
मग चांगली वाटली म्हणून आम्ही घेतलेली.
कितीला घेतली, कसं यावर वाटला माझा?
व्यवहारही चांगला वाटलेला आहे.
म्हैस कितीला घेतली तुम्ही?
1.15 घेतली.
कितीला घेतली?
1,15,000.
शेतकरी मित्रांनो, 1,15,000ला म्हैस तिने खरेदी केलेली आणि 1 लाखाला घेतलेली. तर मग आपला यावर कसा वाटला?
व्यवहार चांगला आहे.
येणाऱ्या शेतकऱ्याला काय सांगतात, माझ्याकडे यायचं?
नाही, तुमच्याकडे आम्ही ह्या तुमच्याकडे सांगतो आम्ही.
पुढे धर यांच्या.
व्यवहार चांगला असल्यामुळे हे याच्याकडे जेव्हा कोण हे बी म्हशी घेणार, खरेदी करणार.
शेतकरी त्यांचं म्हणणं आहे, जर शेतकऱ्याला यायचं असेल तर आपल्या नंबरवर या. आपला खाली दिलेला नंबर आहे 9960651993. गाव घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. आपल्याला अशा प्रकारचे जर म्हशी खरेदी करायची असेल तर खाली दिलेल्या नंबरवर फोन करा. आपल्या यावर बरं वाटलं, तुमचं मन समाधान झालं तुमचं?
एकदम चांगला.
शेतकऱ्याचं मन समाधान झालेलं आहे. शेतकरी मित्रांनो, आपण अंगाच्या सडाच्या बोलीत असतो. ओके करा.